मित्रांनो नमस्कार, आज आहे एकोणवीस जुलै आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. तर काही जिल्ह्यांमधून पावसाचा जोर कमी देखील होताना बघायला मिळत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय असणार आहे. मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये सोबतच ओडिसाच्या दरम्यान तीव्र कमी दाबाचा पट्टा या ठिकाणी निर्माण होताना तुम्हाला बघायला मिळत असेल. आणि याच तीव्र कमी दाब क्षेत्राचा जो प्रभाव आहे हा राज्यावरती काहीशा प्रमाणामध्ये आपल्याला विदर्भ, त्यानंतर मराठवाड्याचा पूर्वेकडचा परिसर या भागाच्या दरम्यान बघायला मिळत आहे. या भागामधून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाष्प जे आहे हे या कमी दाब क्षेत्राकडे ओढले जात आहे आणि याचमुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम राहील, म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे असणार आहे, त्यानंतर कोकण किनारपट्टी सोबतच मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम राहील, परंतु कमी अधिक प्रमाणामध्ये या कमी दाबाचा जो पट्टा निर्माण झालेला आहे याचा प्रभाव आपल्याला राज्यावरती बघायला मिळत आहे. आज आणि येत्या काळामध्ये सुद्धा म्हणजेच एक दोन दिवसामध्ये पुढच्या याचा प्रभाव आणखीनच आपल्याला जाणवू शकतो. तर तशी अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. तत्पूर्वी आता बघूया आपण की आता जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज असणार आहे. तर यामध्ये सर्वात आधी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच नंदुरबार आहे, त्यानंतर धाडगाव आहे, शिरपूर आहे, धुळे, साक्री, नवापूर या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर औवा, वायरा, नवापूर, वळसद आणि सिल्वासा या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर धुळे, जळगाव, पाचोरा, सिल्लोड, कन्नड सोबतच छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, पैठण, जालना, चिखली, बुलढाणा, त्यानंतर मालेगाव आणि मनमाड या दरम्यानच्या परिसरामध्ये हा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आपल्याला बघायला मिळेल. तर काही परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. या ठिकाणी सर्वदूर पावसाचा जोर सारखा राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे पैठण आहे, अहिल्यानगर आहे, दौंड आहे, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी, कैज, बीड, माजलगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. विखुरल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये असणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे बारामती, इंदापूर, पंढरपूर सोबतच सोलापूर आहे, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, बसवकल्याण, धाराशिव, उदगीर आणि बिदार या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. खास करून संध्याकाळनंतर या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील.
त्यानंतर अहमदपूर, उद देगलूर सोबतच उत्तरेकडे परळी आहे, कैज आहे, बीड आहे, माजलगाव, परभणी, सैलू, नांदेड, वाघला या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. खास करून नांदेड वाघलाचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच हिंगोली, उमरखेड आणि नांदेड वाघला या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा पावसाचा इशारा या परिसरामध्ये असणार आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीमध्ये जर बघायचं झालं म्हणजेच कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा परिसर आहे यामध्ये इगतपुरी आहे, वाडा आहे, नाशिकचा पश्चिमेकडचा परिसर, सिल्वासा, डहाणू, पालघर, कल्याण व डोंबिवली या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे मुंबई, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचा अंदाज राहील. खास करून कल्याण व डोंबिवलीचा दक्षिणेकडचा परिसर, खोपोली, त्यानंतर पुण्याचा काहीसा परिसर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल म्हणजेच जुन्नर, खेड, पुणे या दरम्यानच्या परिसरामध्ये. त्यानंतर दक्षिणेकडे गोरेगाव, चिपळूण, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर सोबतच गोवा, सावंतवाडी, पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर या दरम्यान आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर पूर्वेकडे आणखी एकदा पावसाचा जोर कमी होत चाललेला आहे म्हणजेच सातारा, वडूज, कराड, विटा, कोडोली, सांगली, रायबाग, निपाणी, गोकाक, बेलगाव सोबतच जामखांडी, जत, विटा, वडूज या दरम्यानचा जो परिसर आहे म्हणजेच जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये आपल्याला हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळेल. या भागामध्ये पावसाचा जोर कमी होताना बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जर बघायचं झालं तर बहुतांश भागामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर संध्याकाळनंतर या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील म्हणजेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तशी अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत, परंतु आता सर्वात आधी आपण बघूया दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान काय असणार आहे. तर यामध्ये वाशिम आहे, त्यानंतर पुसद आहे, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, त्यानंतर पांढरकवडा आहे, उमरखेड आहे, हिंगोली आहे, कारंजा या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचा अंदाज, तर काही परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी या भागामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो अकोला, खामगाव, अकोट सोबतच अचलपूर, अमरावती, वरुड, आर्वी, कोंढाली, वर्धा या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु संध्याकाळनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर आहे, घोटी आहे, भंडारा आहे, वारशिवनी, शिवनी, परसवाडा, गोंदिया, डोंगरगड, देसाईगंज, गडचिरोली, चंद्रपूर, राजुरा, ताडोबा, उमरेड हा जेवढा पण विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे, म्हणजेच रिमझिम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण या परिसरामध्ये असणार आहे. तर पूर्वेकडे म्हणजेच डोंगरगड, अंबागड चौकी, दुर्ग, धमतरी, कांकेर, कापसी, भामरागड, कोंडगाव, बारसूर या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो अहेरी आहे, सोबतच भामरागड या परिसरामध्ये सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज राहील. मित्रांनो खास करून विदर्भामध्ये संध्याकाळनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, म्हणजेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. तशी अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत, तर व्हिडिओ तो पण तुम्ही बघजा. तर मित्रांनो हा होता दिनांक एकोणवीस जुलै दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.